नमस्कार मित्रांनो, मी शशिकांत पाटील, Nature's Spark pure देशी पोल्ट्री फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. आपण प्युअर देशी कुक्कुटपालन करत आहे. या कुक्कुटपालनामध्ये आपल्याला दिसून येते की आपण जर मुक्त संचार पद्धतीने आपला देशी पक्षी पाळला तर तो देशी पक्षी स्वतःचं अंग किंवा स्वतःचं आरोग्य कशा पद्धतीनं तो व्यवस्थित ठेवतो. एक म्हणजे तो पक्षी Dustbath घेत असतो. Dustbath म्हणजे काय? एखादा पक्षी तुम्हाला दिसून आला असेल की स्वतः पंखाने माती उकरून किंवा नकाने माती उकरून अंगावरती घेऊन आंघोळ करत असतो, त्याला Dustbath म्हटलं जातं. यामुळे काय होतं, त्या कोंबडीच्या अंगावरली परजीवी जंतू असतात, म्हणजे कुवा, पिसवा किंवा सूक्ष्मजीव जे असतात ते त्यातून खाली नाहीसे होतात. यामुळे कोंबडीचे आरोग्यसुद्धा चांगले राहते आणि त्यांना कोणताही त्रास होत नाही. तर आपल्या मुक्तसंचारमध्ये उकिरडा असणं आवश्यक आहे. त्या उकिरड्यावरसुद्धा जी कोंबडी आहे ही Dustbath घेत असते. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.